Lokprashna news 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
राजू वाघमारे यांचं शिवसेनेत स्वागत आणि शुभेच्छा असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छाही त्यांनी दिल्या आहेत. यासोबतच राजू वाघमारे यांचं शिवसेनेत स्वागत आणि शुभेच्छा असा त्यांनी पुनरुच्चार केला. यामागचं कारण म्हणजे 1.5-1.75 वर्ष जे सरकार स्थापन केलं, सगळ्याच्या प्रश्नांना स्पर्श करण्याचं काम हे सरकारनं केलं, असे गौरवोद्गार एकनाथ शिंदे यांनी काढले. जर सरकार बदललं नसतं तर हे सुद्धा सण साजरे करता आले नसते, अशी खंत त्यांनी बोलून दाखवली.
कोविड सरकारला पाहून पळून गेला. सगळीकडे विकासाचे प्रकल्प सुरू आहेत. कमी वेळात 120 प्रकल्प मंजूर करण्याचा इतिहास केला आहे. ऐकून ऐकणार, ऐकून घेणार आणि निर्णय घेणार असं सरकार आहे. दोन पक्ष ज्यांच्याकडे झेंडा नाही, अजेंडा नाही, त्यांनी काँग्रेसला हायजॅक केलेला आहे. राशप आणि उबाठावर निशाणा. लाखोंच्या संख्येनं पक्षप्रवेश होत आहे. 48 नगरसेवक उबाठाचे शिवसेनेत आलेले आहेत. फेसबुक लाईव्ह आमच्याकडे नाही, आम्ही जनतेत लाईव्ह, ते फेसबुक लाईव्ह. जलयुक्त शिवार योजना बंद केली, महिला बचत गट सक्षम केलं. शासन आपल्या दारीप्रमाणे आता आरोग्य आपल्या दारी. आपली कामं जनतेपर्यंत पोचवायची आहेत. जे आपण केलं ते सांगायचं असं अनेकजण खोटं बोलतात, तिथे त्यांना छेद द्या. राजू वाघमारे यांना सल्ला. तीन तिघाडी आणि काम बिघाडी, तांगड्यात तंगडे अडकलेले आहेत.
मला वाटतं आज चांगला दिवस आहे आणि त्या निमित्ताने हे देशभरात आपल्या राज्यात तर मोठी सुरुवात झालेली आहे. काल प्रचाराचा पहिला नारळ चंद्रपूरमध्ये फुटलेला आहे. उद्याही रामटेकमध्ये आहेत. अशा अनेक सभा आहेत आणि म्हणून आम्ही पाडवा जोरदारपणे, उत्साहात, जल्लोषात साजरा करू आणि राज्य सरकारच्या माध्यमातून देखील हे सण, उत्सव, परंपरा टिकवण्याचं काम आम्ही करतोय. आपल्याला माहीत आहे की गेल्या वेळेस सरकार स्थापन होण्यापूर्वी पूर्वीच्या सरकारमध्ये 2.5 वर्षामध्ये संपूर्ण सण उत्सव बंद होते. पण आपलं सरकार आल्यानंतर सणांवर, उत्सवांवर असलेली बंदी आम्ही उठवली आणि मोकळा श्वास लोक घेऊ लागले. सण, उत्सव, परंपरा जोपासणं, वाढवणं हे देखील आपली महाराष्ट्राची संस्कृती आहे. त्यामुळे आम्ही सगळी बंधनं काढली, विकासावरची बंधनं काढली, सणांवरची बंधनं काढली. आज चौफेर विकास या राज्यामध्ये होतोय, सर्वांगीण विकास होतोय आणि लोक पाडवा आजचा मोठ्या खुशीत, आनंदात साजरा.
सर, हिंदुत्वाचे सण जपणारे लोक आता आमच्यासोबत आहेत असं बोलत काल नरेंद्र मोदींनी देखील तुमचं देखील अभिनंदन केलेलं आहे. बाळासाहेबांचे विचार घेऊन जाणारे तुम्ही आहात असं देखील
नरेंद्र मोदी साहेबांना मी धन्यवाद देतो. कालच मी त्यांना धन्यवाद दिले, आभार मानले की खऱ्या अर्थाने त्यांनी बाळासाहेबांचे विचार हिंदुत्वाचे विचार पुढे घेऊन जाण्याचं काम एकनाथ शिंदे सारखा कार्यकर्ता आपल्या सहकाऱ्यांसोबत करतोय, अशा प्रकारचा गौरवाने उल्लेख केला. मी त्यांचा ऋणी आहे, मी त्यांचा आभारी आहे आणि हीच भूमिका घेऊन आम्ही राज्यामध्ये सरकार स्थापन केलेलं आहे. आणि म्हणून तर आपण पाहत आहे की आज हे गुढीपाडवा एवढ्या जल्लोषात साजरा होतोय, कारण सरकार बदलल्यामुळे हे सगळं आपण पाहतोय. मोकळा श्वास लोक घेऊ लागले, व्यापारी बांधव, महिला भगिनी, शेतकरी, कष्टकरी, कामगार, सिनियर सिटीजन, या राज्यामध्ये प्रत्येकाच्या योजनांना स्पर्श आपल्या सरकारने केलेला आहे. त्यामुळे हे सरकार जे आहे हे सरकार सर्वसामान्यांचं आहे, विकासाचं सरकार आहे, विकास करणारं सरकार आहे, राज्याला प्रगती पथाकडे नेणारं सरकार आहे.
सर, ठाण्याचा अजून उमेदवार जो आहे तो ठरलेला नाही.
त्यामुळे प्रगती आणि विकास याचे आडवा कोणी येईल त्याला आडवं करून गुढीपाडवा आमचे लोक साजरा करतात.
सर, ठाण्याचा उमेदवार अजून ठरलेला नाही. कशा प्रकारे बघताय?
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news 24.